खाली हमारा लंगा और हमारा साड़ी रहता है, अंदर कुछ नहीं डालते हैं. वो देने को आते हैं मगर हम नहीं लेते, वो हमारे में चलता है नहीं वो.
हमारे को तकलीफ होता है तो हमारे कोई लेके भी नहीं जाते हैं. वॉशरूम लेके जाते हैं हम, रोज का रोज सौ डेढ़ सौ रुपये लगता है.
इतकं साधं आणि सरळ या महिलांनी आपल्या पाळीविषयी सांगितलंय. खरं तर मासिक पाळी या विषयावर आता उघडपणे बोललं जाऊ लागलंय. घरात, बाहेर, कामाच्या ठिकाणी महिला पुरुष अगदी सहज या विषयावर व्यक्त होताना दिसतात. मुलगी वयात आली की तिला पाळी सुरू होते. प्रत्येकीला येणारी पाळी जरी सारखी असली तरी त्या अनुषंगानं येणाऱ्या अडचणी मात्र प्रत्येकीच्या परिस्थितीनुसार निरनिराळ्या असतात. समाजातील वेगवेगळ्या स्तरातील महिलांच्या याच अडचणी जाणून घ्यायचा प्रयत्न आम्ही केलाय. कहाण्या त्या दिवसांच्या या विशेष मालिकेतून. या भागामध्ये ज्या महिला रस्त्यावर राहतात किंवा मिळेल त्या ठिकाणी थोडंसं शेड करतात आणि तिथे राहतात, मग ते पुलाच्या खाली असू देत किंवा अगदी रस्त्याच्या कडेला असू देत, इथल्या महिलांना त्या चार दिवसामध्ये कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं हे जाणून घेण्यासाठी सध्या मी आलेली आहे. हा परिसर जर तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून ओळखू शकत असाल तर हा परिसर आहे डेक्कन परिसर आणि नदीपात्रातला हा भाग आहे. या भागामध्ये तुम्ही जर बघितलं तर साधारण तीस चाळीस घरं या ठिकाणी आहेत आणि तीस चाळीस घरांमध्ये महिला सुद्धा कदाचित तीस चाळीस, प्रत्येक घरात एक दोन महिला जरी म्हटल्या तरी ती संख्या फार मोठी आहे. आणि या महिलांना नेमका काय त्रास होतो, ते चार दिवस त्यांच्यासाठी कसे आव्हानात्मक असतात याविषयी त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा त्या महिला नेमकं काय सांगतायत.
ऐसा हम कुछ नहीं डाल सकते, खाली हमारा लंगा और हमारा साड़ी रहता है, अंदर कुछ नहीं डालते हैं.
तो आपको कुछ पैड वगैरह कोई देता नहीं? कुछ नहीं?
वो देने को आते हैं मगर हम नहीं लेते, क्योंकि बोले तो हमारे में हमारा पेरा बहुत डेंजर है, इसके लिए हम नहीं लेते हम.
मतलब क्यों नहीं लेते?
वो हमारे में चलता है नहीं, वो पाले आता है ना, हमारा आठ दिन का पाले आता है, तो हम ऐसा कुछ न्यूज ऐसा करता है नहीं, कपड़ा भी नहीं लेते, कुछ भी नहीं लेते, वैसा ही रहता है हमारे में.
कपड़े नहीं, कपड़ा नहीं यूज करते आप?
नहीं यूज करते.
तो फिर कैसे मैनेज करते हो?
वो हमारे लंगे में हम मैनेज कर लेते हैं.
अच्छा, तो पर वो धोना पीना कितना टेंशन होता है आपको?
वो वो दिन में ये ज्यादा हो गया तो सुबह को एक आठ बजे जाके अंग धो लेते, बाथरूम में जाते. फिर अभी एक चार बजे तक अभी ज्यादा हो गया ना तो एक चार बजे जाके अंग धो लेते. एक दिन में दो बार ज्यादा हो गया तो एक दिन में दो बार अंग धो लेते. वैसा कुछ मीडियम कम आएगा तो सुबह से अंग धो के फिर शाम तक.
और टेंशन लगता है कुछ उस दिन?
क्या करने का वो सा रहता है मेरे को.
पेट पीट दुखता है तो फिर कितना टेंशन होता है?
हाँ, वो तो दुखता रहता है.
काही ठिकाणी घरांमध्ये पाळीच्या दरम्यान महिलांवर अनेक बंधनं असतात. घरात त्या वेगळं बसतात किंवा घरी केल्या जाणाऱ्या स्वयंपाकात त्यांचा रोलच नसतो. सहसा पाळीच्या चार दिवसांविषयी आपण ऐकून होतो, मात्र काही समाजात अगदी आठ दिवस पाळले जातात आणि त्यालाही देवाचा संबंध जोडला जातो. खरं तर मासिक पाळी आणि देवधर्म हा प्रत्येक जातीमध्ये तसा वादाचाच मुद्दा राहिलाय. हा वाद इतका मोठा की अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत हा वाद पोहोचला. मात्र आता ज्या महिलांनी प्रतिक्रिया दिल्या त्या प्रतिक्रियांवरून या पाळीच्या दिवसातील त्यांचं जगणं कसं असतं हे समोर आलं. खरं तर खूप धक्कादायक काही गोष्टी समजल्या.
हमारे को तकलीफ होता है तो हमारे कोई लेके भी नहीं जाते हैं. कोई बुला के हम आते हैं, खाली ऐसा ही वीडियो भर के चले जाते, कोई लेके बुला के भी नहीं जाते, कुछ करते भी नहीं है.
अच्छा, तो आप क्या उन दिनों में कपड़ा यूज करते हो या?
हाँ, यूज वही कर बना लेते हैं हम हमारा कपड़ा.
तो फिर तकलीफ नहीं होती वो कहाँ धोना है, कहाँ डालना है?
वॉशरूम लेके जाते हैं हम रोज का रोज सौ डेढ़ सौ रुपये लगता है.
उस दिन कुछ धंधे पे परिणाम होता है तुम्हारा जो कुछ आप?
हाँ, धंधा अभी पूरा बंद है हमारा, कुछ भी में धंधा बंद हो गया हमारा, कुछ प्रॉब्लम बहुत हो गया है.
हम्म। तो आपकी क्या मांगे, कुछ क्या मिलना चाहिए उन दोनों में, आपको ऐसा कुछ लगता है?
कोई लाके देते हैं ना तो क्या बोलना अभी.
कुछ कुछ कोई आता नहीं, कोई जाता नहीं, कोई देखता भी नहीं.
कोई देखता भी नहीं है, कोई करता भी नहीं है.
काही स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून या महिलांना सॅनिटरी नॅपकिन सुद्धा पुरवले जातात. मात्र आमच्या देवाला चालत नाही असं सांगून या महिला ते वापरण्याकडे अगदी दुर्लक्ष करतात. पाळी दरम्यान आवश्यक असणारी स्वच्छताही त्यामुळे पाळली जात नाही आणि त्यामुळेच अनेकदा आजारपण सुद्धा त्या ओढावून घेतात. त्यामुळे अजूनही पाळीसारख्या या नैसर्गिक प्रक्रियेविषयी जनजागृती होणं आवश्यक वाटतं. या व्हिडिओबद्दल तुमची जी काही मतं असतील ती आवर्जून मांडा. याच विषयासह पुन्हा भेटूया दुसऱ्या भागात. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.